नाशिक प्रतिनिधी डॉक्टर संदीप काकड. महावीर इंटरनॅशनल पन्नासाव्या सुवर्ण जयंती महोत्सव साजरा करत आहे. सुवर्ण महोत्सवाच्या पावन पर्ववर महावीर इंटरनॅशनल समयतर्फे समाजांमध्ये आदर्श प्रस्थापित करणारे मान्यवरांचे पारितोषिक देऊन सन्मान करण्यात येणार आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारी दुपारी अडीच वाजता रोटरी हॉल, गंजमाळ, नाशिक येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती महावीर इंटरनॅशनलचे अध्यक्ष अनिल नहार व संपूर्ण कोर कमिटी पदाधिकारी यांनी दिली. प्रमुख उपस्थिती खास आकर्षण मिस वर्ल्ड माननीय नमिता कोहक असणार आहेत. मानवसेवाचे अविरत सेवा कार्यासाठी श्रीमती निर्मला राजमलजी चोरडिया, सुजाता आनंदजी चोरडिया व सौ मिनल व मयूरजी चोरडिया यांच्या परिवारांना उल्लेखनीय समाजसेवेसाठी भामाशाह पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. निर्भीड ज्योत पत्रकार संघाचे नाशिक ग्रामीण जिल्हा सचिव व रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे प्रतिनिधी डॉक्टर संदीप काकड, नाशिक यांच्या नवरत्न पारितोषिक देऊन सन्मान करण्यात येणार आहे. नवरत्न पा पारितोषिकसाठी अकरा हजारांचा सन्मान करण्यात येणार आहे. तर यात आशिष भन्साली, अजित बोरा, ब्रिजलाल कटारिया जैन, निलय बाबू शहा, गुलशन कुमार चड्डा, डॉक्टर नंदकुमार कासलेवाल, शांतलालजी दगडू शांतीलालजी दुगड, ॲडव्होकेट वि विनय चंद जैन, प्रणिता पाटील, कशिश कोचर आणि डॉक्टर संदीप विनायक काकड यांची निवड करण्यात आली. आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी पंधरा आदर्श शिक्षक सन्मानित करण्यात येणार आहेत. यात मनीषा जोंधळे, सुधा नरवाडे, भावना ठाकरे, अरिहंत देवरे, सुनीता देसले, मनीषा पंडित, स्वाती लोहारकर, शंकर ठाकरे, अनिल विधाते, पाटीलबा गधडे, दीपाली चोपडा, डॉक्टर मीना पाटील, सुनील बस्ते, सुजी सृष्टी गोदिया, माधुरी निफाडे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार घोषित करण्यात आले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संदीप काकड.